seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोठ्या हालचालींना सुरुवात बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला होऊ लागली आहे, कारण या ठिकाणी एक डिप्रेशन तयार होण्याची शक्यता आहे. तीव्रता वाढल्यास त्याचं चक्रीवादळात देखील रूपांतर होऊ शकतं. आणि महत्त्वाची बाब म्हणजे या ठिकाणी आपण एक बाब बघू शकतो की या ठिकाणी एक तीव्र अशा प्रकारचा WD देखील सक्रिय होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हवामानात काही बदल होऊ शकतात असा अंदाज आहे. आज 15 तारखेला महाराष्ट्रामध्ये सौम्य थंडीची लाट आहे. मुख्य थंडीची लाट ही छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पूर्व राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, जम्मू, लेह लडाख, काश्मीर या सर्व भागामध्ये थंडीची कडाक्याची लाट आहे. अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये बर्फवृष्टी होते. या हवामानामध्ये साधारणपणे 17, 18 या तारखांना अधिक वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये कडाक्याची थंडी या काळात असण्याची शक्यता आहे. साधारणपणे 20 तारखेपर्यंत हा प्रभाव राहील असा अंदाज आहे. मात्र 21 तारखेपासून वातावरणीय बदल सुरू होतील. बंगालच्या उपसागरातील वातावरण हे महाराष्ट्रावर परिणाम करणार आहे आणि त्यामुळे पहिला परिणाम म्हणजे थंडी कमी होणार आहे. 1, 22, 23 आणि 24 तारखेला आपण बघतो मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात थंडी पूर्णतः गायब होईल. उत्तर भारतात थंडी राहणार आहे, परंतु ज्या ठिकाणी थंडी नाही आहे त्या ठिकाणी एकतर ढगाळ वातावरण राहील किंवा काही भागात पाऊस देखील होऊ शकतो. एक्सटेंडेड रेंज मॉडेल फोरकास्ट या भारतीय हवामान खात्याच्या 4 आठवड्याच्या अंदाजामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये 20 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबरच्या दरम्यान एक वादळी सिस्टम विकसित होण्याचा अंदाज या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर दुसरी बाब, 27 तारखेपासून 4 डिसेंबरपर्यंत महाराष्ट्राचे काही भागात तुरळक तर अगदी ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, अगदी मध्य प्रदेशचा पूर्व भाग, उत्तर प्रदेशच्या पूर्व भागापर्यंत आणि महाराष्ट्रात थोडं कोकणामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये असं पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता दाखवण्यात आलेली आहे.
हे थोडं हलकं ढगाळ वातावरण देखील याच्यामध्ये असणार आहे. मात्र 4 डिसेंबरनंतर हे वातावरण पूर्ण संपणार आहे. बंगालच्या उपसागरात या पाठीमागं थोडे कमी दाब तयार होत राहतील, परंतु त्याचा फार परिणाम भारतीय हवामानावर होणार नाही. GFS मॉडेलने 22 तारखेपर्यंत केवळ दक्षिण भारतामध्ये केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, फार तर रायलसीमा, आंध्र प्रदेशपर्यंत पावसाचं वातावरण दाखवलेलं आहे किंवा ढगाळ वातावरण दाखवलेलं आहे. मात्र आपण जर बघितलं तर 23 तारखेला थोडं दक्षिण कोकणात, पुणे, साताऱ्यामध्ये पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तर 24 तारखेला देखील अहिल्यानगर, पुणे आणि सातारा जिल्ह्यात थोडं छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील वातावरण बदलण्याची शक्यता आहे, पावसाची शक्यता देखील आहे. आपण जर 29 तारखेपर्यंत अंदाज बघितला तर स्पष्टपणे या ठिकाणी या मॉडेलने अंदाज दिला आहे. हा न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा ECMWFचा मॉडेलचा अंदाज आहे. दोन्ही समुद्रांमध्ये दक्षिणेला पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. एक डिप्रेशन किंवा वादळ बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार होईल. यामध्ये सुरुवातीला तरी लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगलीच्या पूर्व भागात ढगाळ वातावरण होण्याचा अंदाज आहे. काही भागात हलका पाऊस देखील होऊ शकतो. उर्वरित महाराष्ट्रात मात्र पावसाचा अंदाज या मॉडेलने दिलेला नाही. आपण या व्हर्जनचा ECMWF मॉडेलचा अंदाज बघतो तर दक्षिण कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, रायलसीमा, आंध्र प्रदेशमध्ये पावसाला सुरुवात 22 तारखेला होऊ शकते. 23 तारखेला गोव्यापर्यंत याचा प्रभाव ढगाळ परिस्थितीच्या स्वरूपात पोहोचू शकतो. जोरदार पाऊस मेघगर्जनेसह या भागात होणार आहे. 24 तारखेला हे वातावरण तसं तीव्र असणार आहे. 25 तारखेला एक नवीन सिस्टम बंगालच्या उपसागरात आकार घेईल असा अंदाज. 26 तारखेला साधारण तामिळनाडूच्या दरम्यान चेन्नईच्या आजूबाजूने ही सिस्टम विकसित होईल. 27 तारखेला या सिस्टमचा परिणाम तामिळनाडूमध्ये मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. अतिवृष्टी या भागात होऊ शकते. 28 तारखेला या सिस्टमचा मोठा परिणाम केरळ, रायलसीमा, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणापर्यंत पोहोचायला सुरुवात होईल. 29 तारखेला महाराष्ट्राच्या सोलापूर दक्षिण पूर्व सांगली भागामध्ये, थोडं धाराशिव आणि लातूर, नांदेडच्या दक्षिणी भागामध्ये पावसाचा अंदाज आहे हलक्या स्वरूपामध्ये. फार नुकसानकारक वगैरे पाऊस हा असणार नाही, परंतु हा 29चा अंदाज आहे. अजून आपल्याला 30 किंवा 1 डिसेंबरचा अंदाज बघावा लागेल, कारण अजूनही सिस्टम ताकदवर असल्यामुळे महाराष्ट्रात ती परिणाम करू शकते. आणि मुख्यत्वे करून WD फारसे प्रभावी नाही आहेत उत्तर भारतामध्ये आणि त्याच्यामुळे पावसाळी परिस्थितीची भीती किंवा गारपिटीची भीती कमी आहे. अन्यथा या काळात आपण यापूर्वी काही वर्ष याच काळात जर WD असतील तर गारपिटीची भीती असते आणि आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये गारपीट बघितलेली आहे. परंतु सध्याच्या सिच्युएशननुसार गारपिटीची शक्यता नाही. आपण या मॉडेलमध्ये असं बघतो, हे CFS model आहे आणि या मॉडेलमध्ये आपल्याला दिसतंय की एक सिस्टम बंगालच्या उपसागरात बनेल, तिचा अंदमान निकोबार बेटांपासून तर जवळपास विशाखापट्टणमपर्यंत परिणाम होईल, परंतु यामध्ये फार प्रभावी अशा प्रकारचं वातावरण तयार होईल असं काही दिसत नाही. जेव्हा हा अंदाज 21 तारखेपासून 28 तारखेच्या दरम्यान नोव्हेंबरच्या सरकवतो तेव्हा मात्र याचा परिणाम थोडा पश्चिम बंगाल, ओरिसा, झारखंड, छत्तीसगड, पूर्व मध्य प्रदेश, थोडा मराठवाडा दक्षिण, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात आणि विदर्भाच्या पूर्व भागामध्ये, पूर्व मराठवाड्यामध्ये याचा परिणाम होईल असं दिसतंय. आणि नंतर मात्र हे सिस्टम थोडी बांगलादेशकडे किंवा पूर्व भारताकडे निघून जाईल. त्याच वेळेस एक सिस्टम आपल्याला बंगालच्या उपसागराबरोबरच अरबी समुद्रात आहे आणि तिचा थोडा परिणाम दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये होऊ शकतो का हे बघावं लागेल. पुढे मात्र साधारण डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात देखील किंवा अगदी तिसऱ्या आठवड्यात देखील कुठल्याही प्रकारच्या पावसाचा अंदाज नाही आहे, कारण हे जवळपास 26 डिसेंबरपर्यंतचा अंदाज आहे. त्यामुळे डिसेंबरमध्ये तसं फारसं पावसाळी वातावरणाचे कुठलेही संकेत नाहीत. डिसेंबरमध्ये या मॉडेलने देखील टोटल अक्युम्युलेटेड प्रिडिक्शनमध्ये कुठल्याही प्रकारचा पावसाचा अंदाज दिलेला नाही. Can SIPS या मॉडेलने देखील डिसेंबरमध्ये कुठल्याही प्रकारचा पावसाळी अंदाज दिलेला नाही आहे. मात्र या मॉडेलने नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिलेला आहे, त्यामुळे आपल्याला या अंदाजाकडे तसं दुर्लक्ष करून चालणार नाही. महाराष्ट्रामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये NMME मॉडेलने देखील पावसाचा अंदाज दिला आहे. त्यामुळे दोन मॉडेल हे अतिशय महत्त्वाचे आहेत आणि या दोन्ही मॉडेलने आपल्याला महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज दिलेला आहे. हा हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे, परंतु महाराष्ट्रात पाऊस होईल असा नोव्हेंबरचा अंदाज तयार झाला आहे. त्यामुळे थोडं आपण या अंदाजाकडे दुर्लक्ष करू नये. त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी थोडं तयारीत असलेलं बरं. साधारणपणे पुढील 5 दिवस महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. 20 तारखेनंतर मात्र थंडीचा प्रभाव कमी होईल असा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.